तालुक्यातील आंबेगाव बुद्रुक येथे काल धक्कादायक घटना घडली नितीन आणि पल्लवी या भांडन या नवरा भांडण सुरू असताना शेजारी जाऊ भाग्यश्री आपल्या महिन्याच्या मुलाला कडेवरून त्या ठिकाणी घेऊन गेल्या असतात पल्लवी हिने नवऱ्याला त्रिशूल फेकून मारला आणि तो त्रिशूल नवऱ्याने हुकवला आणि शेजारी असणाऱ्या आईच्या कडेवर असणाऱ्या पुतण्याला लागला यामध्ये अकरा महिन्याचा पुतण्या अवधूत याचा मृत्यू झाला यामध्ये मुलाचे चुलता आणि चुलती यांना अटक करण्यात आली आहे यावेळी तपास यवत यवत पोलीस पोलीस करत आहेत स्टेशनच्या हद्दीमध्ये केळगाव या, या ठिकाणी एक आंबेगाव पुनर्वसन नावाची एक वसाहत आहे त्या ठिकाणी काल एक दुर्दैवी घटना घडलेली आहे यामध्ये एक लहान मुलगा ज्याचं नाव आधी अवधूत अवधूत सचिन मेंगावडे हा त्या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेला आहे घटना अशी झालेली आहे की याच्यामध्ये मयत जो अकरा वर्षाचा मुलगा आहे त्याचे चुलते आणि चुकती ज्यांचं नाव पल्लवी मेंगावडे आणि ने नितीन मेंगावडे हे घरी त्यांची घरगुती कारणावरून भांडणं चाललो होती आणि त्या ठिकाणी ती भांडणं का चाललेली आहेत हे पाहण्यासाठी या मुलाची आई भाग्यश्री मेंगावडे त्याला कडेवरती घेऊन तिथं गेली असता ते भांड ते भांडण चालू असताना यातील त्या मैता मयत महित मुलाची जी चुलती आहे तिनं रागाच्या भरात त्या ठिकाणी ती देवपूजा करत असताना एक त्रिशू फेकून मारला आणि तो त्रिशू त्या मुलाच्या डोक्यामध्ये लागून त्या ठिकाणी त्याला गंभीर जखम झाली त्यानंतर त्याला औषधोपचारासाठी केडगाव तसेच लोणी काळपूर या ठिकाणी हलवण्यात आलं होतं परंतु दुर्दैवन तू वाचला नाही आणि सदर प्रकरणामध्ये आरोपी पल्लवी मेंगावडे आणि नितीन मेंगावडे या दोघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई तपासाची पुढील कारवाई करून घेत आहोत अंधश्रद्धा वगैरे नाही नाही अंधश्रद्धा आणि असा कुठलाही विषय नाही हा स्पॉन्टेनियस ॲक्ट झालेला आहे रागाच्या भरात नवरा बायकोंच्या भांडणामध्ये काहीतरी बायकोनं काहीतरी वस्तू फेकून मारली त्यावेळी ती देवपूजा करत असताना आता जवळ त्रिशूळ असल्यानं ते फेकून मारलेलं आहे यामध्ये कोणताही अंधश्रद्धेचा विषय नाही आरोपींना ताब्यात आरो घेतलेला आहे भांडण भांडण त्यांचं घरगुती विषय असतात नवरा बायकोचं भांडण कधी एकमेकावरती शक घेणं किंवा इतर काही कारणं असतात त्याच्यातून ते भांडणं झाली होती असं समजते